Harshal Patel, R. K. Raghavan, Justice Sadasivam, Sunil Gaur, K. V. Chaudhari, Rakesh Asthana, advocate U. U. Lalit आणि YC. Modi या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भाजप नेत्यांना वेगवेगळ्या गंभीर आणि देशद्रोहासारख्या प्रकरणात मदत करून लोकशाहीची केली धुलाई. आणि मग त्या बदल्यात या नेत्यांना काय मिळालं, तर त्यांना मिळाली मलई. प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवृत्तीनंतर उच्च पदावर नियुक्त करण्यात आले. भाजप तत्कालीन मीडिया सेलचे संचालक हर्षद पटेल यांना गुजरात विद्यापीठाचे कुलगुरू बनवण्यात आले. गुजरात दंगलीत भाजप वरिष्ठ नेत्यांना क्लीन चिट देणारे RK. Raghavan यांना सायप्रसचे हाय कमिशनर बनवले गेले. फर्जी एन्काउंटर केसमध्ये आरोप असलेल्या मोठ्या नेत्याला निर्दोष साबित करणारे जस्टिस सदाशिवम यांना केरळचे राज्यपाल केलं गेलं. काँग्रेसचे तत्कालीन केंद्रीय मंत्री पी. चिदंबरम यांना अटक करण्यासाठी केलेला प्लॅन यशस्वी केल्याबद्दल जस्टिस सुनील गौर यांना PMLचं अध्यक्षपद बहाल केलं. सहारा बिर्ला वादात भाजप नेत्यांना निर्दोष साबित केल्याबद्दल KV. Chaudhari यांना केंद्रीय सतर्कता आयुक्तपद दिलं गेलं. गुजरात दंगलीचा पाहिजे तसा तपास करून घेणारे कमिशनर राकेश अस्थाना यांना CBIचे स्पेशल कमिशनर बनवले. फेक एन्काउंटर केसमध्ये भाजपच्या मोठ्या नेत्याचे वकील ॲडव्होकेट U. U. Lalit यांना सुप्रीम कोर्टात जज बनवले. हरेन पांड्या केसमध्ये क्लीन चिट दिल्याने YC. Modi यांना NIAचं प्रमुख बनवले. अशा प्रकारे भाजप फ्रेंड सर्कलने लोकशाहीची केली धुलाई आणि त्या बदल्यात निवृत्त अधिकाऱ्यांनी मिळवली मलई.